मित्रांनो, शेती कामामध्ये दिवसेंदिवस मजुरांचा ताण वाढत चाललेला आहे आणि यदाकदाचित मजूर मिळाले तरी त्यांचे कामाचे रेट भरपूर असतात आणि तेही कमी प्रमाणात मिळत असतात. मित्रांनो, यावर उपाय शोधून भुसा भरण्यासाठी भारतीय शेतकऱ्यांनी असा जुगाड केला आहे, जो सध्या सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. काय तो व्हिडिओ बघण्याअगोदर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की एका भारतीय शेतकऱ्याने भुसा भरण्यासाठी ट्रॅक्टरच्या PTOला व्हॅक्यूम मशीन लावलेली आहे आणि ते व्हॅक्यूम मशीन एका पाईपद्वारे भुसा आत खेचते. आणि आपण आतापर्यंत ट्रॉलीत भुसा भरतानाचा व्हिडिओ बघितला असेल व्हॅक्यूम मशीनद्वारे, पण आजचा व्हिडिओ काहीसा वेगळा आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की एका जागी भुसा टाकलेला आहे आणि तो आपल्या गोडाऊनमध्ये वाळ्यामध्ये भरताना आपण व्हॅक्यूम मशीनद्वारे बघू शकताय. व्हॅक्यूम मशीन जवळजवळ 200 मीटरच्या आसपास दूर लावलेली आहे, तरीही ते त्या वाळ्यामध्ये पाईपद्वारे भुसा एवढा लांब लोटत आहे. मित्रांनो, याद्वारे माणसांची आणि श्रमाची आणि पैशाचीही बचत होत आहे. हा जुगाड सर्व नेटकऱ्यांच्या पसंतीस येत आहे आणि सोशल मीडियावरती चांगलाच व्हायरल होत आहे. मित्रांनो, यावरती भरभरून अशा कमेंट्स येत आहे. एका शेतकऱ्याने म्हटलेलं आहे, अशा मशीन काळाची गरज आहे, कारण आता मजूर मिळणे भरपूर कठीण झाले आहे. तर एका युजरने म्हटलं आहे, गरज ही शोधाची जननी आहे. ज्याने कोणी मशीन बनवली आहे त्याला 21 तोफांची सलामी. मित्रांनो, अशा भरभरून कमेंट्स या व्हिडिओवरती येत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असल्या आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. आपल्याला ही भुसा भरण्याची मशीन कशी वाटली आपण कमेंट बॉक्समध्ये सांगू शकतात. धन्यवाद मित्रांनो.